नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत थंडीच्या दिवसामध्ये नवजात बाळाची आंघोळ करताना काय काळजी घ्यायची. तर आपल्याला लहान बाळाची आंघोळ करण्याच्या अगोदर काय काळजी घ्यायची ते पाहायचं आहे. तर बाळाला आंघोळ ही दुपारच्या वेळेत घालावी. त्यानंतर बाळाला आंघोळ घालण्यापूर्वी बाळाचे कपडे, टॉवेल इत्यादी आधीच तुमच्या हाताजवळ घेऊन ठेवावे. बाळाला आंघोळीसाठी कोमट पाणी घ्यावे, म्हणजे कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर आंघोळ करताना बाळाचे डोके जास्त वेळ ओले राहणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर जास्त थंडी असेल तर बाळाला आंघोळ न घालणे कधी पण चांगले आहे. अशा प्रकारे तुम्ही बाळाला आंघोळ घालण्यापूर्वी ह्या अशा प्रकारची आपण काळजी घेऊ शकतो. तर तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच विशेष माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.